खेड्यापाड्यात जाऊन वामनदादान गाऊन, खेड्यापाड्यात जाऊन वामनदादान गाऊन, नाही कुणाला नाचवले, नाही कुणाला नाचवले. बुद्ध भीमाचे विचार घराघरात पोचवले, बुद्ध भीमाचे विचार घराघरात पोचवले. भीमकार्याची ठेवून जाण, अरे भीमकार्याची ठेवून जाण, मोत्यावानी केलं लिखाण, मोत्यावानी केलं लिखाण. सांगे साऱ्याला समाजाला या, सांगे साऱ्या समाजाला या, काय केलं आपल्यासाठी भीमान, काय केलं आपल्यासाठी भीमान. मुडद्यावा परी जगत होतो, मुडद्या परी जगत होतो, आपले जीवन वाचवले, आपले जीवन वाचवले. बुद्ध भीमाचे विचार घराघरात पोचवले, बुद्ध भीमाचे विचार घरघरात पोचवले. देख एक त्यांच्या गाण्याची आदा, चळवळ जिवंत ठेवली सदा. देख एक एक त्यांच्या गाण्याची आदा, चळवळ जिवंत ठेवली सदा. जग हे सारं नवल करतय, असे होते वामनदादा. जग हे सारे नवल करतय, असे होते बघा वामनदादा. खोट काही सांगत नाही, खोट काही सांगत नाही, लोकांनी अनुभवलंय, लोकांनी अनुभवलंय, सारे लोकांनी अनुभवलंय. बुद्ध भीमाचे विचार घराघरात पोचवले, बुद्ध भीमाचे विचार घराघरात पोचवले. एक एकाशी त्यांची ते गाणी, बुद्ध भीमाची गोड गोड वाणी. एकेकाशी त्यांची ते गाणी, बुद्ध भीमाची गोड गोड वाणी. दादांना माझी निळी सलामी, दादांना माझी निळी सलामी. दुनिया त्यांची झाली दिवाणी, दुनिया त्यांची झाली दिवाणी. डोळ्यापुढं ठेवून त्यांना, डोळ्यापुढे ठेवून त्यांना, शब्द कमलेशा सुचवले, शब्द कमलेशा सुचवले. बुद्ध भीमाचे विचार घराघरात पोचवले, बुद्ध भीमाचे विचार घराघरात पोचवले.
खेड्यापाड्यात जाऊन वामनदादा गाऊन, खेड्यापाड्यात जाऊन वामनदादा गाऊन, नाही कुणाला नाचवले, नाही कुणाला नाचवले. बुद्ध भीमाचे विचार घराघरात पोचवले. बुद्ध भीमाचे विचार घराघरात पोचवले. बुद्ध भीमाचे विचार घराघरात पोचवले. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चैनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.